सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कान्हा कारखाली येता येता राहिला. वंदनानं त्याला वाचवला आणि इकडे ऋतूला ते स्वप्न पडलं आणि तिची नोकर तिला म्हणाली की मॅडम, तुम्ही कान्हा असं कुठल्या तरी दुसऱ्याच मुलाचं नाव घेतलं आणि ओरडला. आणि ते ऐकून ऋतू चकित झाली आणि हे कसं शक्य आहे? मी कान्हाचं नाव का घेतलं? माझ्या तर तो डोक्यातही नव्हता. असं कसं झालं? आणि खरंच तो कारगाडीखाली येत होता का? असा विचार करून ऋतू अस्वस्थ झाली आणि तिनं श्रीला फोन केला आणि म्हणाली, श्री, कान्हाचा काही पत्ता लागला का हो? आणि श्री म्हणाला, नाही. का गं? पण तू आज असं अचानक का विचारलं? आणि ऋतू म्हणाली, अहो काही नाही, बहुतेक आता मला सुद्धा तुमच्यासोबत त्याचे भास व्हायला लागले. आणि तुम्ही म्हणता ना ते गरीब आहेत म्हणून कदाचित काळजी वाटली. श्री थोडा हसला आणि म्हणाला, बघ ऋतू, तू मला म्हणतेस की काळजी करू नको, पण तुला सुद्धा त्याची काळजी वाटायला लागली की नाही? आणि तुला खरं सांगू का अगं, त्याचं वेड लागावं असाच आहे तो. तुला सांगतो, मी पहिल्यांदा त्याला घेतला होता ना मांडीवर, तेव्हा माझं बोट सोडत नव्हता, घट्ट पकडून ठेवलं होतं. आणि माझ्या मांडीवर आल्या आल्या लगेच रडायला रडायचा थांबला. असा लबाड होता तो. कान्हाविषयी बोलताना श्री अगदी हरवून गेला होता आणि त्याच्या गोष्टी ऐकताना ऋतू हसत होती. दोघेही हरवूनच गेले होते म्हणायचं. कान्हाविषयी बोलताना इतक्यात कृष्णा रडायला लागला. आणि ऋतू म्हणाली, श्री ठेवते हा फोन. आणि श्री म्हणाला, काय गं, बोल ना अजून थोडंसं. ऋतू म्हणाली, अहो कृष्णा उठला, त्याच्याकडे बघितलं पाहिजे ना, नाहीतर घर डोक्यावर घेईल. श्री म्हणाला, मग मला दुर्लक्ष करतेस, मी काय काय करू तूच सांग. ऋतू थोडी हसली आणि म्हणाली, श्री घरी या, उरलेल्या गप्पा घरी आल्यावर करूया. श्री मला म्हणाला, घरी येऊन तरी काय फायदा, मी घरी आलो की तुझा कृष्ण असतो तुझ्याजवळ. ऋतू, आता हल्ली तो माझ्याजवळ राहतच नाही. जसजसं त्याला समजायला लागलं तसतसा तो माझ्याकडे आला की रडतो. मी त्याला आवडत नसेल की काय गं?
आणि ऋतू म्हणाली, अहो असं कसं होईल, पण मुलं आईशी जास्त अटॅच असतात आणि मुली वडिलांशी, इतकाच काय तर फरक असतो. आणि आता लवकर घरी या, नंतर बोलू, असं म्हणून ऋतूनं फोन ठेवला. मग आता बघता बघता दोन्हीही मुलं एक वर्षाची होणार होती आणि त्यांचा बर्थडे अगदी उद्यावर येऊन ठेपला. आणि कृष्णाचा पहिला बर्थडे ऋतू आणि श्रीनं खूप धूमधडाक्यात साजरा करायचं ठरवलं. आणि ऋतू म्हणाली, श्री, मी गेस्ट लिस्ट तयार केली आहे, तुम्ही एकदा चेक करा आणि तुमची कोण राहिले असतील त्यांना ते नाव लिहायला सांगा. आणि श्री म्हणाला, नील तर इथं नाही आणि मावशीसुद्धा येणार नाही, मी तिला फोन केला होता, त्यामुळे बाकी कोणीही मला नको, तू तुझ्या पद्धतीने लिस्ट कर, मी आज हॉटेलवर जातो आणि सगळ्या सूचना देऊन येतो. असं म्हणून श्री आता हॉटेलमध्ये आला आणि त्यानं सगळी अरेंजमेंट करायला सांगितली आणि म्हणाला, उद्या कृष्णाचा फर्स्ट बर्थडे आहे, तो इथे होणार आहे. गिफ्ट आणि रिटर्न गिफ्ट काय द्यायचे ते तुम्हाला सांगतो, तेवढं पॅक करून ठेवा. जेवणाचे मेनूसुद्धा काय काय हवेत ते सांगतो, ते सगळं तयार ठेवा. असं म्हणून श्री थोडासा हॉटेलच्या बाजूनं फिरत होता आणि तो पुन्हा एकदा किचनच्या एरियामध्ये गेला आणि स्वतः जातीनं सगळं किचन चेक केलं आणि म्हणाला, गुड, सगळं ठीक आहे, पण या एरियाची नेहमी सगळ्यात जास्त काळजी घेत चला, कस्टमरच्या जीवनाशी खेळ होता कामा नये. आणि हो, मला तो वडापाव टेस्ट करायचा आहे, जरा घेऊन येता का, असं श्री म्हणाला. आणि ते ऐकून त्याचा ऑफिस स्टाफ चकित झाला आणि मॅनेजर म्हणाले, सर, अहो तुम्ही आता रस्त्यावरचा सडकछाप वडापाव खाणार का? थोडासा वेट करा, मी आपल्याच किचनमध्ये बनवायला सांगतो तुमच्यासाठी वडापाव. आणि श्रीला मॅनेजरचा राग आला. तो चिडून म्हणाला, मॅनेजर, माइंड your language. रस्त्यावरचा म्हणजे आणि सडकछाप? इतक्या मोठ्या हॉटेलमध्ये काम करत असताना ही कोणती तुमची भाषा, सडकछाप? तसे मॅनेजर झरझर उतरले आणि काय बोलावं त्यांना कळेना. श्री म्हणाला, आणि रस्त्यावरचा वडापाव असला तरी तो इतका खपतो याचा अर्थ नक्कीच त्याच्यात क्वालिटी आहे. ते बनवणाऱ्याच्या हातात टेस्ट आहे. माणूस कुठे जन्मतो यावर त्याचे गुण अवलंबून नसतात. And for kind your information, माझी आईसुद्धा अशीच रस्त्यावर काही दिवस अन्न विकत होती आणि मीही तिला मदत करत होतो आणि मी तिथूनच मोठा झालोय आणि मला हे सांगताना लाज वाटत नाही.
आज हे फाईव्ह स्टार हॉटेल बघताना तुम्ही, इथेच माझ्या आईचा सुद्धा जेवणाचा गाडा होता, म्हणून मी हीच जागा खरेदी केली. इथेच फाईव्ह स्टार हॉटेल उभा केलं. म्हणून कोणालाही कमी लेखू नका, कारण कोणाचं भविष्य किती उज्ज्वल आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि मग नंतर पश्चाताप होतो. आपण असं बोलायला नको होतं असं वाटतं. आणि मॅनेजर, मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतोय, मला पुन्हा असं बोलायला भाग पाडू नका. तुम्ही तुमचे विचार सुधारा. आणि आता मात्र मॅनेजर खरंच खाली मान घालून उभा राहिले आणि म्हणाले, सॉरी सर, यापुढे असं होणार नाही. आणि श्री त्यांना म्हणाला, तुमच्याकडून मला तीच अपेक्षा आहे, कारण मला माझ्याभोवती सगळी चांगल्या विचारांची लोकं हवी असतात. आणि आता तुम्ही स्वतः जाणार आहात माझ्यासाठी वडापाव आणायला, समजलं? आणि आता मॅनेजरने कसलेही आडेवेडे न घेता गुपचूप गेले आणि टपरीवर गेले. तसे त्या माणसाला भीती वाटली आणि पुन्हा मॅनेजर आले म्हणजे आपली टपरी बंद करायला आले की काय, म्युन्सिपाल्टीची ऑर्डर घेऊन, असं त्यांना वाटलं. वंदनाचे सुद्धा वडापाव तळणारे हात शांत झाले. पण मॅनेजर म्हणाले, दोन वडापाव द्या. तसं वंदनाने त्या माणसाकडे चकित होऊन बघितलं आणि तो माणूससुद्धा गप्पच बसलेला होता आणि मॅनेजरला म्हणाला, तुम्ही आमची मस्करी करताय का? इतक्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलचं जेवण सोडून तुम्ही वडापाव खाणार का? ते मॅनेजर म्हणाले, आमच्या साहेबांना हवा आहे टेस्ट करायला. आणि मग तर वंदनाला आणखीनच आश्चर्याचा धक्का बसला. इतका मोठा श्रीमंत माणूस आणि रस्त्यावरचा वडापाव खाणार, हे कसं शक्य आहे? तरीही मॅनेजर म्हणाले, अहो द्या पटकन, तुमची शंका बरोबर असली तरी आमचे साहेब सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. मग त्या माणसानं हो हो म्हणून पटकन दोन वडापाव आणि त्यासोबत मिरच्या लसणाची चटणी बांधून दिली. मॅनेजर पुन्हा हॉटेलमध्ये गेले. तोपर्यंत श्री हॉटेलमधलं जेवण टेस्ट करत होता आणि पूर्वीचीच क्वालिटी मेंटेन आहे का ते बघत होता. त्याचं त्याच्या हॉटेलवर चांगलं लक्ष होतं, त्यामुळे जराही उचनीच झाली क्वालिटीमध्ये तर त्याला खपत नव्हतं. मग वडापाव आल्यावर श्री तिथेच बसला आणि त्यानं वडापाव खाल्ले आणि श्रीला तो वडापाव फार आवडला आणि श्री म्हणाला, वाव, काय मस्त टेस्ट आहे याची. आणि खाल्ल्या खाल्ल्याच त्यानं ओळखलं की याच्या मिश्रणामध्ये काय काय घातलं आहे. आणि हाडाचा शेप असलेला श्री खात खात म्हणायचा, आलं लसूण पेस्ट, भाजलेली तीळ, जिरे, मोहरी, मोहरी पण आहे. आणि तो असं म्हणत असतानाच लगेच मॅनेजरने काय केलं तर त्यांच्या एका शेफला बोलवून ते ऐकायला लावलं आणि नोट डाऊन करायला लावलं. श्रीने ते पाहिलं आणि म्हणाला, हे काय करताय तुम्ही? पुन्हा मॅनेजर चूक करत म्हणाले, सर आता तुम्ही ज्या गोष्टी सांगता ना वडापावमधल्या त्या लिहून घेतोय, म्हणजे आपणही तसाच वडापाव करू शकतो. आता श्री पुन्हा चिडला आणि मॅनेजरला म्हणाला, तुम्हा तुम्ही पुन्हा चुकलात, बहुतेक आज चुकांचं रेकॉर्ड ब्रेक करणार तुम्ही. मॅनेजर म्हणाले, काय झालं सर, मी तर आत्ता आपल्या फायद्याचं बोलत होतो ना. श्री म्हणाला, हे बघा, मी फक्त म्हणत होतो नोट डाऊन करा आणि असंच आपल्याकडे बनवा असं म्हणत नव्हतो. इतरांची रेसिपी चोरी करू नये, आपण काहीतरी वेगळं शिकायला हवं, स्वतः काहीतरी निर्माण करायला हवं. आणि ही वडापावची रेसिपी तो जो कोणी बनवतोय ना त्याची स्वतःची आहे. आणि मॅनेजर, जरी तुम्ही रेसिपी चोरलीत ना तरी हाताचं कौशल्य कसं चोराल, ते तर त्याच हातात राहणार आहे. आणि पुन्हा मॅनेजर खजील झाले आणि म्हणाले, सॉरी सर. आणि मग श्री म्हणाला, आता काहीच मध्ये बोलू नका, मला वडापाव एन्जॉय करू द्या. मग दोन्ही वडापाव खाल्ल्यानंतर टिश्यूला हात पुसला आणि श्री म्हणाला, ठरलं तर मग आत्ताच्या आत्ता जाऊन मोठी ऑर्डर देऊन या त्यांना आणि म्हणायचं उद्या गरमागरम वडापाव हवेत कृष्णाच्या बर्थडे पार्टीमध्ये, तेही अगदी पार्टी संपेपर्यंत. आणि हे ऐकलं आणि मॅनेजर चकित झाले. पण आता श्रीचा स्वभाव त्यांना माहीतच होता आणि ते म्हणाले, येस सर, आणि निघाले. तसा श्री म्हणाला, थांबा मॅनेजर, असं म्हणून त्यानं त्याच्या खिशातून चेकबुक काढलं आणि म्हणाला, हा घ्या ॲडव्हान्स चेक, हा त्यांना देऊन या. इतकी मोठी ऑर्डर आहे म्हटल्यावर त्यांच्याकडे भांडवलासाठी पैसे तरी हवेत, आणि त्यांना सांगा उरलेली रक्कम काम झाल्यावर लगेच मिळेल. आणि आता मॅनेजर लगेच पळत गेले. पुन्हा वंदना आणि तो माणूस घाबरला. त्यांना वाटलं त्यांच्या साहेबाला वडापाव आवडले नसतील आणि म्हणून भांडायला वगैरे आला की काय तो. पण मॅनेजर हसूनच म्हणाले, हा घ्या चेक आणि वडापावची ऑर्डर आहे आणि ॲडव्हान्सचा चेकसुद्धा दिलाय. आणि म्हणाला, आमच्या सरांना तुमचा वडापाव खूप आवडला, तुमचं खूप कौतुक करत होते आणि उद्या आमच्या हॉटेलच्या मालकांच्या मुलाचा बर्थडे आहे आणि गरमागरम वडापाव त्यासाठी हवे आहेत.
आणि लक्षात ठेवा, सतत गरमागरम वडापाव येत राहिले पाहिजेत. आणि हे ऐकलं तसं पुन्हा वंदनाला आणि त्या माणसाला आश्चर्याचा धक्का बसला. मॅनेजर आता त्या माणसाच्या हातात चेक देत होते आणि म्हणाले, मला पण एक वडापाव द्या. आणि तो माणूस म्हणाला, अहो घ्या ना घ्या. मॅनेजरने सुद्धा इकडे तिकडे बघत गुपचूप वडापाव खाल्ला आणि म्हणाले, ऑसम टेस्ट आहे या वडापावची, आणि घरी जाताना माझ्यासाठी पाच सहा वडापाव पार्सल ठेवा, मी घरच्यांना सुद्धा घेऊन जातो. आणि तो माणूस म्हणाला, ठीक आहे साहेब, पाठवून देतो की तुमच्याकडे. मॅनेजर आता खिशामध्ये पैसे शोधू लागले आणि तो माणूस म्हणाला, अहो राहू दे साहेब, नको पैसे. आणि मॅनेजर म्हणाले, नाही नाही, आमच्या साहेबांना कळालं ना मी इथून फुकट वडापाव घेतला तर माझी छुट्टी करतील, आधीच आज माझ्या खूप चुका झाल्यात. मग पैसे देऊन मॅनेजर निघून गेले. आणि आता वंदना आणि त्या माणसाला खूप छान वाटलं. आणि वंदना म्हणाली, बघा दादा, मी म्हणाले होते ना, सगळे सारखे नसतात हो, या हॉटेलचे मालक नक्कीच मोठ्या मनाचे आहेत. आणि असेच एकजण होते मोठ्या मनाचे, असं वंदना श्रीची आठवण काढत म्हणाली. पण तिला माहीत नव्हतं की हा सुद्धा समोरच्या हॉटेलचा मालक तोच होता. मग वंदना म्हणाली, दादा अहो खरं तर मला उद्या सुट्टी घ्यायची होती आणि किती मोठी ऑर्डर मिळाली. तो माणूस म्हणाला, अगं वीस हजाराचा चेक आहे म्हणजे नक्कीच मोठी ऑर्डर आहे, आणि तुला का सुट्टी हवी होती पण? वंदना म्हणाली, कारण उद्या माझा कान्हाचा सुद्धा बर्थडे आहे. आणि हे ऐकून तो माणूस म्हणाला, बघ कान्हाच्या वाढदिवसालाच किती मोठी ऑर्डर मिळाली, इथलं काम संपलं की आपणही त्याचा वाढदिवस आपल्या पद्धतीने छान साजरा करू. आणि वंदना खुश होऊन म्हणाले, ठीक आहे. मग दिवसभर वंदनानं ते मिश्रण तयार करून ठेवलं. रेग्युलरचे गिऱ्हाईक तर होतेच, तेही संपवले. आणि इकडे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी सुरू होत होती. टपरीवर कान्हा पाठीमागे झोपला होता. ऋतू कृष्णाला घेऊन हॉटेलमध्ये आली आणि तिला उगीचच काहीतरी वेगळं जाणवायचं आणि ती इकडे तिकडे बघायची. श्री म्हणाला, काय बघतेस, कोणीच नाही, चल आतमध्ये. हॉटेल तर अगदी लख्ख सजवलं होतं, खूप सगळं डेकोरेशन केलं होतं. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी ठेवली होती आणि टपरीवरून वंदनाला तो सगळा चमचमाट दिसायचा. रस्त्याच्या एका बाजूला इतकं मोठं सेलिब्रेशन होतं बर्थडेचं आणि त्यातच दुसऱ्या बाजूला काहीच नव्हतं. ज्याचा बर्थडे होता तो झोपला होता पाय पोटात घेऊन उघड्यावर.
मग सगळ्यांनी कृष्णाला गिफ्ट दिले आणि केक कट केला. सगळ्यांनी मोठ्यानं टाळ्या वाजवल्या. आकाशामध्ये फटाक्यांची आतिषबाजी झाली आणि ते बघितलं आणि त्या आवाजाने कान्हा उठला आणि आकाशातली ती चमचमत्या चांदण्यांसारखी रोषणाई बघून त्यानं थोडंसं हसून टाळ्या वाजवल्या आणि म्हणाला, आई फूल. कान्हा आता बोलायला लागला होता आणि त्याच्या आवाजाने वंदनाला पाठीमागे बघितलं, पण त्याला घेण्याची सुद्धा तिला उसंत नव्हती. वडापाव तळून तळून ती दमली होती आणि तो माणूस वडापाव हॉटेलमध्ये देऊन यायचा आणि तो वडापाव लोकांना फार आवडायचा, ते खात राहायचे. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये डिनरची प्लेट तर होतीच त्यांच्यासमोर आणि त्यासोबत वडापावसुद्धा होते आणि लोक ती प्लेट बाजूला सरकवून वडापाव खात होते. मग तो माणूस पुन्हा एक ऑर्डर देऊन परत निघाला. तसं श्रीचं लक्ष त्याच्यावर गेलं आणि तो म्हणाला, थांबा. आणि श्रीनं काही खेळणी, गिफ्ट आणि छोटासा पॅनकेक जो त्यांच्या फाईव्ह स्टार हॉटेलची शान होता, ते सगळं त्याच्याजवळ दिलं रिटर्न गिफ्ट म्हणून आणि म्हणाला, हे तुमच्यासाठी. आणि तो माणूस म्हणाला, अहो नको, राहू द्या, मी इथे कुठे इन्व्हायटेड आहे. आणि श्री म्हणाला, अहो घ्या हो, तुमच्या मुलांसाठी देतोय, सगळ्यांनाच रिटर्न गिफ्ट देतोय आणि तुम्ही इथे येऊन असे रिकामे कसे जाल? आणि मी तर म्हणतो तुम्ही जेवण करून जा, तुम्हाला वेळ असेल तर. आणि तो माणूस नमस्कार करून म्हणाला, नको नको, आणखीन वडापाव आणायचा आहेत का ते फक्त सांगा. आणि श्री म्हणाला, आता ऑलमोस्ट सगळ्यांचं होतच आलं आहे, तर आता बास करा आणि तुमचा हिशोब उद्या क्लिअर होईल. हो म्हणून तो माणूस परत आला. सगळी खेळणी आणि केक घेऊन तो आला आणि वंदनाला म्हणाला, ताई खरंच मालक मोठ्या मनाचा आहे, बघ त्यांनी काय काय दिलं. आणि कान्हा हे बघ घे असं म्हणून आता ते सगळं कान्हाला दिलं आणि म्हणाला, कोणत्या ना कोणत्या प्रकारे कान्हाला खेळणी मिळाली हे बरं झालं. अगं मलाही त्याच्यासाठी काहीतरी आणायचं होतं, पण आज वेळच नाही मिळाला, नाहीतर कान्हाला पहिल्या बर्थडेला मामा म्हणून मीच त्याला कपडे घेणार आहे. वंदना थोडी हसली आणि तिनं घड्याळात बघितलं, बारा वाजत आले होते आणि ती म्हणाली, दादा आता बघा किती वाजले, आता कधी करायचा याचा वाढदिवस, सगळे झोपले असतील आणि बारानंतर उपयोग पण नाही. आणि तो माणूस म्हणाला, अगं त्या मालकानं केक पण दिलाय घरच्यांसाठी, थांब आपण इथेच करू असं म्हणून थोडासा वेळ काढून त्या टपरीतच केक ठेवून वंदनानं त्याला मांडीवर बसवला आणि केक कापला आणि कान्हाला थोडासा केक भरवला आणि म्हणाली, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कान्हा.
आणि दैवाची गती काय म्हणावी, त्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या खऱ्या मालकाचा वाढदिवस त्या हॉटेलसमोरच एका छोट्या वडापावच्या टपरीमध्ये साजरा होत होता. ना सजावट, ना मेणबत्ती, ना फटाक्यांची आतिषबाजी, ना मोठी मोठी महागडे गिफ्ट, ना मोठे मोठे गेस्ट. पण त्यातही वंदनानं समाधान मानलं आणि एक दिवस अशाच मोठ्या हॉटेलमध्ये माझ्या कान्हाचा वाढदिवस साजरा करीन असं मनात म्हणाली. आणि पार्टी संपली आणि घरी निघताना श्रीनं समोर पाहिलं तर टपरीमध्ये अजूनही लाईट दिसत होती. आणि तो ऋतूला म्हणला, ऋतू एक मिनिट थांब, मी आलोच, असं म्हणून तो टपरीकडे गेला. पण तोपर्यंत वंदना निघून गेली होती. आणि तो माणसाला म्हणाला, वडापाव छान होते. तो माणूस म्हणाला, नाही, खरं तर हे माझ्या ताईनं केले होते आणि ती आता बाळाला घेऊन घरी गेली. तो झोपला ना, मीही माझं आवरून जाणार आहे. आणि श्री म्हणाला, मी चांगला पगार देऊ शकतो त्यांना, त्या येतील का? त्यांना विचारा. तो माणूस म्हणाला, हा, मी विचारतो तिला. मग दुसऱ्या दिवशी त्या माणसाने थोडंसं घाबरत घाबरतच वंदनाला विचारलं की तुला चांगल्या पद्धतीची फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी लागते, तू करशील का? आणि वंदना थोडा विचार करून म्हणाली, नाही. तो माणूस म्हणाला, अगं पण ती चांगली नोकरी आहे. वंदना म्हणाली, पण जेव्हा अडचणीत होते ना मी, तेव्हा ते नव्हते आले मला मदत करायला. तुम्ही माझी मदत केली म्हणून मी तुमची साथ सोडणार नाही. त्यांचं मन निश्चितच मोठं आहे, ते मालकही चांगले आहेत, पण दोन चांगल्या माणसांमध्ये जर मला कोणाला निवडायची संधी आली तर मी माझ्या वर्तमानात ज्यांनी मला मदत केली त्यांनाच निवडणं पसंत करेन. कारण दादा, त्यांच्याकडे भरपूर शेप आहेत मोठे मोठे, त्यांना काहीच कमी नाही लोकांची, पण तुमच्याकडे फक्त मी आहे, असं वंदना म्हणाली. इतक्यात मॅनेजर आले, उरलेला हिशोब पूर्ण केला आणि म्हणाले, आमच्या साहेबांचा असा निरोप आहे की तुम्ही नोकरीला याल का? आणि वंदनानं दोन्ही हात जोडले आणि म्हणाली, तुमच्या मालकांना माझा धन्यवादही सांगा आणि माझा सन्मानपूर्वक नकार कळवा. मॅनेजरने हे जेव्हा श्रीला सांगितलं तेव्हा श्रीला वाटलं, नक्कीच नक्कीच ही खूप वेगळी आणि प्रामाणिक मुलगी आहे. आणि आता इकडे वंदनानं कान्हाकडे बघितलं आणि म्हणाली, एक दिवस माझा कान्हासुद्धा अशाच मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलचा मालक असेल आणि त्याला मी नक्कीच या मालकांची story सांगेन, कारण अशा मोठ्या मनाचा माणूस बघूनच माणूस मोठं होत होतं. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. आणि म्हणून तीही कान्हाला श्रीसारखा उदारपणा शिकवत होती.
कारण आता शेखरमध्ये एकही गुण नव्हता जो तिने कान्हाला शिकवावा. तिनं पाहिलेला दिलदार माणूस तर श्री होता आणि ती त्यानं आपल्याला किती मदत वगैरे केली हे सतत कान्हाला सांगायची आणि आपणही तसंच व्हायचं, देणारे व्हायचं असं सांगायची. कान्हा, आज त्यांच्यामुळे तू जिवंत आहेस. त्यांनी हॉस्पिटलमध्ये तुला खूप मदत केली. माझ्या हातातून पडलेल्या विटांपासून त्यांनी तुझा जीव वाचवला. त्यांनी तुला सावली मिळावी म्हणून सोयसुद्धा केली कन्स्ट्रक्शनवर. तू पण असंच मोठं व्हायचं असे त्याच्यावर संस्कार करायची आणि कुठेतरी हा अनब्रोकन बॉन्ड आणखीन स्ट्रॉंग होत होता आणि कळत नकळत श्रीच्या मुलावर त्याचेच संस्कार होत होते.